नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता अखिलने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते घरच्यांसाठी आणि तो घर सोडून निघून गेलेला असतो. त्याला तनयासोबत पळून जाऊन लग्न करायचं असतं. वसुंधरा आता अखिलच्या रूममध्ये आलेली असते आणि तिला ती चिठ्ठी सापडलेली असते. ती चिठ्ठी वाचून ती खूप शॉक होते, रडायला लागते आणि खूप घाबरते आणि बाहेर येते आणि आकाशच्या हातात ती चिठ्ठी देते आणि म्हणते अखिल भाऊजींनी लिहून ठेवलेली चिठ्ठी. आता आकाश ती चिठ्ठी घेतो आणि सगळ्यांसमोर वाचायला लागतो आणि त्यामध्ये अखिलने लिहून ठेवलेलं असतं की मला माफ करा, पण मी घर सोडून निघून चाललो आहे. आता तनयासोबत मी लग्न करणार आहे. मी मागे वळून नाही बघू शकत. आता आम्ही नाही थांबू शकत. मला माहिती तुम्ही दुखावले गेलेले आहात आणि तुमचे आशीर्वाद मला नाही मिळाले तरी चालेल, पण तरीसुद्धा मी तनयासोबत लग्न करणार आहे आणि मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता अखिल विशाखा आणि तनया यांच्या प्लॅननुसार वागत असतो. त्यांच्या जाळ्यात तो पूर्णपणे अडकलेला असतो. त्याने कुणाचंही ऐकलेलं नसतं. वसुंधरा त्याला एवढी समजवत असते तरीसुद्धा त्याने ऐकून घेतलेलं नसतं. तर मग आता पुढे काय होणार, जयश्रीचा याच्यावर काय परिणाम होणार आणि आकाश या सगळ्यांमधून अखिलला कसं बाहेर काढणार, आपल्या फॅमिलीला कसं सावरणार आणि विशेष म्हणजे वसुंधराचं तो काय ऐकून घेईल की नाही, की सगळ्यांचा दोष आता वसुंधरेवरच येणार आणि वसुंधरेला सगळेजण नाव ठेवणार. हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.